ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
अखेर वसंतदादांची नातसून भाजपाचं कमळ हाती घेत केला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश. या ठिकाणी आपण पाहतो वसंतदादांची नातसून, त्याचप्रमाणे DCC बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांनी अखेर भाजपात प्रवेश केलेला आहे. गेले कित्येक दिवस अजितदादांच्या गटात जाणार असल्याची चर्चा जोरदार होती आणि यू टर्न करत जयश्री वहिनींनी घेतलं भाजपाचं कमळ हातात. तब्बल 40 गाड्या सांगलीहून मुंबईला रवाना झालेल्या आहेत. अनेक गोष्टी बोलल्या जात होत्या, माशी शिंकली म्हणत होते, अनेकांनी वरिष्ठांना फोन केले हा पक्षप्रवेश थांबवण्यासाठी, तरी देखील अखेर या ठिकाणी जयश्री वहिनींचा भाजपात पक्षप्रवेश झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष भाजपाचे आमदार सुरेश खाडे, त्याचप्रमाणे मंत्री चंद्रकांत दादा पाटील या सगळ्यांच्या उपस्थितीत अखेर जयश्री वहिनींनी भाजपात अनेक आजी माजी नगरसेवकांसह भाजपात प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या या महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही सांगली जिल्ह्यातली सर्वात मोठी राजकीय घडामोड आहे. कारण आपल्याला माहिती आहे, सांगलीने आत्तापर्यंत अनेक मुख्यमंत्री दिले, अनेक गोष्टी दिल्या. खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम या सर्वांचा निर्णय झुगारून या ठिकाणी जयश्रीताईंनी भाजपात प्रवेश केलेला आहे. अखेर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर याची गणित आपल्याला वेगळी पाहायला मिळणार आहे, कारण जयश्री वहिनी आणि मदन भाऊ पाटील यांचा जो गट आहे तो सांगलीत किमया करू शकतो आणि असं असताना अचानक सगळेच जण भाजपात गेल्यामुळं नेमकं आता राजकारण कसं होणार? जुने जे कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत आहेत भाजपाचे, त्यांचं काय होणार? कारण परस्पर विरोधी प्रत्येक प्रभागात व्यक्ती असू शकते, तरी देखील कुठल्याही गोष्टींचा विचार न करता, न जुमानता विकासाच्या दृष्टिकोनातनं जयश्री वहिनींनी हा निर्णय घेत अखेर भाजपाचं कमळ हातात घेतलेलं आहे. अनेक जणांनी अनेक गोष्टी बोलल्या. वसंतदादांची सून या ठिकाणी हा निर्णय घेतीये म्हटल्यानंतर अनेकांनी आठ्या देखील या ठिकाणी दाखवल्या, परंतु विकासाच्या मुद्द्यावरती मी भाजपात जात आहे असं म्हणत जयश्री वहिनींनी आजी माजी नगरसेवकांसह अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांसह तब्बल 40 गाड्या सांगलीहून मुंबईला रवाना होत आजचा अखेर भाजपा प्रवास झाला आणि भाजपाचा प्रवेश होऊन या ठिकाणी वसंतदादांची सून अखेर भाजपवासी झालेली आहे. हातात कमळ घेतलेले आहेत. आपल्याकडे लेटेस्ट व्हिडिओ आलेले आहेत, आपण पाहू शकता. या ठिकाणी अनेक जण म्हणत होते की प्रवेश रखडला जाणार, अनेकांचे फोनाफोनी सुरू होती, अनेक मीडियाला निरोप आले होते, आम्हालाही निरोप आले होते की प्रवेश रखडला जाण्याची शक्यता आहे. पण या सगळ्याला न जुमानता अखेर पक्षप्रवेश भाजपाचा जयश्री वहिनींचा झाला आहे. त्याचे काही क्षणचित्रे.